जिल्हा क्रीडा संकुल Dhule येथे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या प्रेरणेने व प्राथमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. यावेळी चारही तालुक्यातील विद्यार्थ्यांनी पथसंचलन केले होते. यावेळी सकाळ सत्रात चारही तालुक्यातील विद्यार्थ्यांनी पथसंचलन करून सर्वांची मनं जिंकलीत. संचालनात मशाल मिरविण्याचा मान रोहित सोनवणे, जिल्हा परिषद शाळा महादेव वस्ती या विद्यार्थ्यास मिळाला. स्पर्धेत Dhule, शिरपूर, शिंदखेडा, साक्री या तालुक्यांचा समावेश होता. जिल्हा परिषद शाळा महादेव वस्ती या शाळेने विविध क्रीडा प्रकारात सहभाग नोंदवून उत्कृष्ट अशी कामगिरी करीत भरघोस पारितोषिकं मिळविलीत. शंभर मीटर धावणे मोठा गट मुली प्रथम, कबड्डी मुले मोठा गट प्रथम, कबड्डी मुली मोठा गट प्रथम, लांब उडी मुली मोठा गट द्वितीय क्रमांक मिळवून शाळेने उत्तुंग भरारी घेतली आहे. विशेष म्हणजे शाळा नवीनच असून केवळ दोन वर्षात शाळेने उत्तम यश संपादन केलेले आहे. मागील वर्षी सुद्धा शाळेने सर्वाधिक पारितोषिकं मिळवलेली आहेत. सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे उपशिक्षण अधिकारी संजीव विभांडिक, तालुका क्रीडा सचिव तथा शिक्षण विस्तार अधिकारी रत्नप्रभा दंडगव्हाळ, सरपंच गायत्रीदेवी जयस्वाल, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद पाटील, उपसरपंच दयाराम चव्हाण, माजी सरपंच शंकरराव खलाणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनल भदाणे, दीपक मोरे, लालसिंग गायकवाड, सुमन भिल, चिंतामण भिल, रामदास सोनवणे, शिवाजी पाटील पालक यांनी अभिनंदन केले. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी.